Kolhapur महानगरपालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेविरोधात आलेल्या हरकतींवर आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयात सुनावणीला प्रारंभ झाला. सुनावणीवेळी इच्छुकांनी प्रभागाबाबत आपली कैफियत मांडली. बावीस सप्टेंबरपर्यंत ही सुनावणी सुरू राहणार आहे. Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी चार सदस्य संख्या असलेली प्रारूप प्रभाग रचना महापालिका प्रशासनानं तीन सप्टेंबर रोजी जाहीर केली. पंचवीस ते अठ्ठावीस हजार लोकसंख्येचा एक प्रभाग असून एका प्रभागामध्ये चार सदस्य संख्या असणार आहे. महापालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच बहुसदस्य प्रभाग रचना झाल्यानं त्यावर इच्छुकांनी मोठ्या प्रमाणात हरकती घेतल्या आहेत. पंधरा सप्टेंबर हरकत घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत एकूण पंचावन्न हरकती दाखल झाल्या आहेत. या प्रारूप प्रभाग रचनेवरील सूचना आणि हरकतींवर आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयात सुनावणीला प्रारंभ झालाय. अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, युवराज जबडे यांच्यासमोर इच्छुकांनी आपली कैफियत मांडली. भाजपचे अजित ठाणेकर, विजयसिंह खाडे पाटील, महेश सावंत, माणिक मंडलिक, संजय निकम, ॲडव्होकेट सागर घोरपडे, दत्ता टिपुगडे यांच्यासह अन्य इच्छुकांनी प्रभाग रचनेबाबत म्हणणं मांडलं. बावीस सप्टेंबरपर्यंत हरकती आणि सूचनांवर सुनावणी होणार आहे.